नमस्कार शेतकरी मित्रांनो, गेली 2-3 वर्षापासून आपण फक्त मोसंबी आणि संत्र्यावरती बोलतोय. मित्रांनो, आपण एवढं बोलून सुद्धा व्हिडिओला तुम्ही लाईक करत नाही, हा भाग वेगळा आहे. परंतु हा बगीचा जो आहे तो आपल्याकडे जवळजवळ 2 वर्षापासून आहे आणि याच्यावरती आपण चांगल्यापैकी हा बगीचा डेव्हलप झालेला आहे. पहिले याच्यामध्ये थोडासा पिवळसरपणा वाटत होता आपल्याला, परंतु त्याच्यानंतर हळूहळू या झाडांची ग्रोथ चांगली होत गेली. की जसं सगळं काम महत्त्वाचं असतं बागेमध्ये, नुसतं पाणी असेल किंवा फवारण्या आणि नुसतं औषधानेच झाडं क्लिअर होतात असं नाही, तर त्याला प्रॉपर नियोजन खूप महत्त्वाचं असतं. बागेमध्ये काय काम करायचं, काम काय नाही करायचं, त्याचबरोबर तुमची जमीन कशी आहे, त्याच्यामध्ये वॉटर सोल्युबल खत कसे द्यायचे, त्याचबरोबर तुम्ही मेहनत किती वेळा केली पाहिजे, तणनाशकाचा वापर कधी करायचा, ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. आणि याच्यामध्येच आपण ही बाग जी आहे तर हिचं वय साधारणतः 8 वर्षे आता याला पूर्ण होतील, ह्या जून महिन्यामध्ये पूर्ण झाले समजा. परंतु तुम्ही पाहता की ह्या बगीच्यामध्ये पूर्णतः ही बाग जवळजवळ मिळालेली आहे आणि बाग सुद्धा कंप्लीट 18 फुटावरती आहे, अंतर सुद्धा काही कमी नाही. हे जर मधला गॅप जर दाखवला तर हे पूर्ण 18 फुटाचा मधला गॅप आहे आणि तरी सुद्धा झाडं एकदम मिळालेली आहेत. आता शेतकऱ्यांचा गैरसमज काय होतो की काळ्या रानामध्ये झाडं जमत नाही, चुनखडीयुक्त रानामध्ये झाडं जमत नाही. हा चुनखडीयुक्त मध्ये थोडासा प्रॉब्लेम येतो झाडांना, परंतु जर तुमचं नियोजन व्यवस्थित असेल तर सगळ्या गोष्टी आपण चुनखडमध्ये सुद्धा मेंटेन करतो. त्याच्यानंतर वाळकट जमिनीमध्ये झाडं येतात आणि ही तर प्रॉपर काळीची जमीन आहे, याच्यामध्ये जवळजवळ 28-29 फुटापर्यंत मुरमाचा खडा सुद्धा इथं लागत नाही, तरी सुद्धा ही बाग एकदम इतकी जबरदस्त उभा आहे. याच्यावरती माल सुद्धा पहा, प्रत्येक झाडावरती प्रत्येक फांदीवरती जो तुम्हाला माल दिसतोय तर तो एकदम सारख्या क्वालिटीचा, एकदम क्वालिटीबाज माल दिसतोय. मित्रांनो, सगळं काही कीटकनाशकावर अवलंबून नसतं. तुम्ही याच्यावरती काय ऑर्गॅनिक मध्ये काय सोडता, म्हणजे जसं की त्याच्यामध्ये फिश ऑइल असन, आपण याच्यामध्ये फिश ऑइलचा सुद्धा वापर जमिनीमधून केलेला आहे. परंतु तुमचं जे नियोजन असतं तर ते टायमाला आणि कोणत्या टायमामध्ये काय झाडांना गेलं पाहिजे ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. कारण याच्यावरती ज्या गोष्टी असतात, काम करण्याच्या ज्या महत्त्वपूर्ण बाबी असतात तर त्या खूप महत्त्वाच्या आहे. तुमचा झाडाला फूट जर होत नसेल तर त्याला ताण किती द्यायचा, ताण किती प्रमाणात बसणं गरजेचं आहे, तुम्ही झाडं वाळेपर्यंत ताण देतात का, ही पण गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे. कारण झाडं हिरव्या पानामध्ये जे करून झाडं फुटतात ते करून मोसंबीची जर बगीचा असेल तर ती बगीचा तुम्ही अतिशयोक्ती जर ताण झाडांना दिला, ज्यावेळेस आंब्या बाहेर फोडतो आपण आणि त्याच्यानंतर अति ताण जरी झाला तरी सुद्धा काडीमधला शेण रेशो बदलून या ठिकाणी आपली फूट कमी होऊ शकते किंवा झाडं आगरीवर जाऊ शकतात, झाडामध्ये विकनेसपणा येऊ शकतो. त्याच्यासाठी फुटीसाठी कशा पद्धतीनं कार्य करायचं तर ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. कारण या झाडावरती अतिशयोक्ती माल तर नाही म्हणता यायचं, परंतु मीडियम जरी माल म्हटलं तर पहिल्या वर्षी आपण या झाडामध्ये जवळजवळ 15 टन माल काढला होता आणि तो माल झाडं थोडे छोटे होते, झाडं वीक होते, परंतु ज्या वेळेला जसं जसं आपण याच्यावरती काम करत गेलो तसे तसे झाडं पूर्ण क्षमतेने सध्या माल धरलेला आहे. आणि त्याच्यानंतर ह्या झाडावरती आता तुम्ही पलीकडले झाडं बघितले, परंतु आता हे सुद्धा झाडं तुम्हाला मी दाखवतो की याच्यावरती माल कसा आहे आणि पोटात सुद्धा पूर्णपणे माल लागलेला आहे. जवळजवळ या 500 झाडावरती आपला अंदाज आहे की 35 ते 40 टन या वर्षी माल 100% निघाला पाहिजे. खर्च म्हणताना तर अजिबात वाढलेला नाही, कारण खर्च ही गोष्ट आपल्या तत्वात बसत नाही. खर्च आपण शेतकऱ्यांना वाजवीपेक्षा जास्त करायला लावतच नाही, कारण जेवढी झाडाची गरज आहे तेवढंच, आणि प्रत्येकाचा पैसा हा कष्टाचा असतो आणि त्या पैशाचा दुरुपयोग नाही झाला पाहिजे किंवा अति खर्च हा रासायनिक खतावर किंवा कीटकनाशकावर झाला नाही पाहिजे, हे पण आपलं टार्गेट असतं. आणि त्याच माध्यमातून आपण जेवढं काम चांगलं होईल त्या हिशोबानं आपण झाडावरती मोसंबी असो किंवा संत्रा असो तर त्याच्यावरती काम करत असतो. आणि तुमच्या नजरेस हे जर झाडं येत असतील तर तुम्ही पाहू शकता की झाडाची हाईट पण पहा की झाडं किती वाढलेली आहेत, त्याच्यानंतर त्याच्यावरती माल सुद्धा पहा किती मोठ्या प्रमाणात माल लागलेला आहे. मोसंबीचं झाड प्रथम समजून घेणं गरजेचं आहे. तुमची जर झाडं थोडी वीक असतील आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की आपली झाडं वीक आहेत आणि आपली झाडं ही सुधारणार नाहीत किंवा आपण त्याच्यावरती रासायनिक कार्य केलं किंवा त्याचबरोबर ऑर्गॅनिकमध्ये कार्य केलं तर आपल्याला असं वाटतं की लगेच झाड सुधारायला पाहिजे. मित्रांनो, तसं होत नसतं. तुमच्या झाडाला ज्या पण वेळेस आपण खाद्य देत असतो तर त्याच्यानंतर थोडासा टाइम झाड घेत असतं, कारण मोसंबीचं झाड आहे, स्टोरेज करणारं झाड आहे, त्याच्यानंतर त्याला थोडा वेळ लागतो आणि त्याच्यानंतर झाड हळूहळू ग्रोथ घ्यायला सुरुवात होतं, डेव्हलप होतं, त्याच्यानंतर हिरवगार होतं आणि त्याच्यानंतरच आपण या ठिकाणी झाडावरती व्यवस्थित कार्य करू शकतो. मित्रांनो, अशा पद्धतीत आपण बगीचा डेव्हलप करतोय आणि बगीचे तुम्हाला आतापर्यंत सुद्धा मी दाखवत आलेले बगीचे कशा पद्धतीने आपण डेव्हलप करतोय, शेतकऱ्यांचा माल सुद्धा, शेतकऱ्याचे अनुभव सुद्धा या यूट्यूब चॅनलच्या मार्फत आपण दाखवत असतो. कारण तुमचा जर थोडासा जरी फायदा झाला किंवा थोड्या जरी शेतकऱ्यांचा फायदा आपल्या चॅनलच्या मार्फत झाला आणि आपल्या माहितीचा फायदा त्यांना जर घेता आला तर निश्चितच मला सुद्धा आनंद होईल. आणि तुम्ही आपले व्हिडिओ तुम्हाला आवडतात की नाही आवडतात, तुम्हाला आपले व्हिडिओ आवडतात की नाही हे कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि या ठिकाणी चांगल्यापैकी जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर एक कमेंट करून सुद्धा नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि या ठिकाणी अजून तुम्हाला जर काही माहिती याच्या व्यतिरिक्त हवी असल्यास आपला कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला देतो, 9922225632 वर तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकता किंवा त्याचबरोबर कॉल करायचा असेल तर संध्याकाळी किमान 7:30च्या नंतर मला तुम्ही कॉल करू शकता आणि त्याच हिशोबानं मी तुम्हाला जास्तीत जास्त आता सध्या पण सगळ्या शेतकऱ्यांचे फोन उचलण्याच्या या ठिकाणी प्रयत्न करतोच आहे, परंतु त्याच्यामध्येच काही शेतकऱ्यांचे फोन मी उचलू शकत नाही किंवा कामात असतो दिवसभर, त्यामुळे उचलला गेला नसेल तर दिलगिरी व्यक्त करतो. परंतु तुम्ही मला व्हॉट्सअपवर मेसेज करून या ठिकाणी काही अडचण असेल तर विचारू शकता. धन्यवाद. किती मिनिट?